नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या Karad Law Classes मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक 6-7 दिवसाखाली जी सहाय्यक प्रबंधकची औद्योगिक न्यायालयाची जी जाहिरात आली होती याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती दिली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं की साधारणतः म्हणजे किती फॉर्म परीक्षेला येऊ शकतात, कॉम्पिटिशन किती मोठं आहे, पोस्टबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती दिली होती की सहाय्यक प्रबंधकची जी पोस्ट आहे म्हणजे वर्कलोड अतिशय कमी असणार आहे. त्यानंतर 10 तारीख एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायची लास्ट तारीख आहे. ही सगळी माहिती मी सुद्धा तुम्हाला दिली होती. म्हणजे अजूनही त्याची तारीख आहे, तुम्ही ते फॉर्म भरू शकता. त्यानंतर आपण त्याच्यावर आपल्या क्लासेसची बॅच पण सुरू केली होती. त्या बॅचचं सुद्धा पहिलं झालेलं जे लेक्चर आहे ज्याच्यामध्ये सिलेबसबद्दल मी माहिती सांगितली होती ते लेक्चरसुद्धा मी आपल्या ग्रुपवर त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे टाकलेलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा ते टाकलेलं आहे, तुम्ही ते बघितलेलंच असेल. बऱ्याच लोकांनी सहाय्यक प्रबंधकसाठी तो फॉर्मही भरलेला आहे. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक जाहिरात MPSC कडनं आलेली आहे. त्याला आपण प्रबंधकची वॅकन्सी असं आपण म्हणतो. म्हणजे ती असिस्टंट रजिस्ट्रारची होती, ही रजिस्ट्रारची वॅकन्सी आहे. ठीक आहे, थोडंसं डेझिग्नेशनमध्ये जर आपण बघायला गेलं तिकडे असं वाटतं की सहाय्यक रजिस्ट्रार म्हणजे थोडंसं डेझिग्नेशन जरा कमी आहे आणि इकडे डायरेक्ट रजिस्ट्रारचं पद आहे. पण तसं पाहायला गेलं तर दोघांमध्ये असं फार जास्त डिफरन्स नाही आहे. उलट सहाय्यक रजिस्ट्रारची सॅलरी जी आहे ती 1,44,000 त्याच्यामध्ये दाखवलेली आहे आपल्याला MPSCच्या जाहिरातीमध्ये, आणि इकडे जे आहे ती 1,32,000 सॅलरी तुम्हाला दाखवलेली आहे. दोघांचं त्याच्यामध्ये जे आपण म्हणजे वेटेज जर आपण बघितलं तर ही पण गट बचीच आहे, ही पण गट बचीच आहे. पण मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की ती चांगली पोस्ट आहे, तर आज आपण दोन पोस्टमध्ये आपण कंपॅरिझन आपण बघणार आहोत. प्रबंधकची जी जाहिरात आलेली आहे जिल्हा ग्राहक मंचाची, ह्या जाहिरातीमध्ये काय काय गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत, सिलेबसमध्ये काय फरक असेल आणि इकडच्या जाहिरातीमध्ये काय फरक असेल. ठीक आहे, हा सगळं असं कंपॅरिझन मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या परीक्षेचा फॉर्म भरायला पाहिजे, दोन्ही परीक्षेची तुम्ही सोबत तयारी करू शकता का, ठीक आहे, फॉर्म भरायची लास्ट तारीख किती आहे, वयोमर्यादा किती आहे, ठीक आहे, ह्या सगळ्या प्रकारची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अजूनही तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ज्या ज्या नवीन नवीन जाहिराती येतात आपल्या लॉच्या विद्यार्थ्यांसाठी, ह्या सगळ्या जाहिरातींबद्दल तुम्हाला माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. सोबतच आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ही महत्त्वाची माहिती मी देत असतो. ॲक्च्युली आता जिल्हा ग्राहक मंचाची जाहिरात येऊन त्याच्यामध्ये बरेच दिवस झाले, मला हा व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला. मी थोडंसं गावाकडे आहे. एक 10 ते 10 तारखेला मी पुणेला येणार आहे म्हणजे ऑफिसला. तर त्यावेळेस मी ज्यावेळेस ऑफिसला जाईल पुणेमध्ये त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर आपलं जे डिजिटल बोर्ड आहे त्या डिजिटल बोर्डवर मी सिलेबस तुम्हाला ह्या परीक्षेचा सुद्धा मी सविस्तर सांगेल. अजून सविस्तर कंपॅरिझन करणारा मी एक व्हिडिओ त्याच्यामध्ये बनवेल. पण तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या स्क्रीनवर जो तुम्हाला नंबर दिसतोय ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून आपल्या ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या सिलेबसबद्दलचा व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर आता काय जाहिरात आहे नेमकी?
अगोदरची जी होती ती सहाय्यक प्रबंधक होती, आता ही प्रबंधकची आहे, म्हणजे ती असिस्टंट रजिस्ट्रार आणि ही रजिस्ट्रारची वॅकन्सी, दोन्ही गट बच्याच आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन्ही MPSC थ्रूच आता घेतल्या जात आहेत. दोघांच्या सिलेबसमध्ये MPSC through असल्यामुळे काही गोष्टी कॉमन असणार आहेत. ठीक आहे. काय कॉमन असेल? पहिलं त्याच्यामध्ये समजा तुमचं मराठी व्याकरण कॉमन असू शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर इंग्लिश व्याकरण तुमचं कॉमन असू शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर जे सर्व्हिस रूल्स तुम्हाला विचारलं जाणार आहेत, जे आपल्या ह्याच्या अगोदर अजून एक जाहिरात होती, म्हणजे assistant registrar of the firms, जे पार्टनरशिप ॲक्टमध्ये जे रजिस्ट्रार वगैरे असतात त्यांची जाहिरातसुद्धा MPSCने काढली होती. त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या त्यांनी कॉमन गोष्टी टाकल्या होत्या, जे मराठी व्याकरण असू द्या, इंग्लिश व्याकरण असू द्या, त्यानंतर सर्व्हिस रूल्स असू द्या, ठीक आहे, रजेच्या बाबतीचे नियम असू द्या, वेतनाच्या बाबतीचे नियम असू द्या, ठीक आहे, हे सगळे मी तुम्हाला सांगितले होते. म्हणजे महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल्स जे सगळे आपल्याला परीक्षेला विचारले जातात, हे रजिस्ट्रारचं पद म्हणल्यानंतर सगळीकडेच तुम्हाला कॉमन असू शकतात. ठीक आहे. मग त्यानंतर मी तुम्हाला इकडची जी लेबर कोर्टाची वॅकन्सी सांगितली होती, याच्यामध्ये मी तुम्हाला लेबर काही ॲक्ट सांगितले होते. ठीक आहे. एक लिस्ट मी तुम्हाला 20-22 कायद्यांची तुम्हाला सांगितली होती, त्यातले कुठलेही कायदे तुम्हाला त्या लेबर कोर्टाच्या वॅकन्सीला असू शकतात. ठीक आहे. आणि त्यानंतर इकडची जी वॅकन्सी आपली कंझ्युमर कोर्टाची, याच्यामध्ये आता प्रॉबेबली कोणते कोणते कायदे असू शकतात. ठीक आहे. याचा एक सविस्तर व्हिडिओ मी ऑफिसला गेल्यानंतर आपल्या डिजिटल बोर्डवर बनवेल, पण सध्या तुम्हाला एक जनरल जर सांगायचं म्हटलं म्हणजे आपल्याला ह्याची आयडिया कुठून मिळते. आता हे सगळे जे सिलेबस वगैरे मी जे तुम्हाला सांगत असतो, हे सगळं एक मागचा जो आमचा अनुभव आहे ह्या सगळ्या परीक्षा कंडक्ट करण्याचा किंवा सगळ्या परीक्षेचे क्लासेस वगैरे आपण घेत असतो, या सगळ्या अनुभवातून मी तुम्हाला या गोष्टी सांगत असतो. ह्याच्या अगोदर म्हणजे जिल्हाचं जे कंझ्युमर फोरम आहेत त्याच्या प्रेसिडेंटच्या जाहिराती याच्या अगोदर आलेल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी कोणते कोणते कायदे विचारले होते परीक्षेला. ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सिव्हिल प्रोसिजर कोड विचारला होता, क्रिमिनल प्रोसिजर कोड विचारला होता, स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट आपला विचारलेला होता, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट विचारलेला होता, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट होता, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट विचारलेला होता. ठीक आहे. म्हणजे फ्लॅटच्या बाबतीतचा regulation and promotion and construction of sale वगैरेचा तो कायदा त्यांनी विचारलेला होता. कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 1986चा विचारलेला होता. आता तुम्हाला 2019चा जो नवीन म्हणजे त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स आहेत हे सगळं सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये विचारलं जाईल. किंवा वेट्स अँड मेजरमेंटचा जो कायदा आहे तो तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. किंवा स्टँडर्ड ब्युरोचा जो आपला कायदा आहे, ठीक आहे, तो सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये विचारला जाऊ शकतो. कंझ्युमर डिस्प्यूट रिड्रेसल फोरम वगैरे या सगळ्यांची तुम्हाला माहिती विचारली जाऊ शकते. आपला कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट असू द्या, सेल्स ऑफ गुड्स ॲक्ट असू द्या, ठीक आहे, standard and weights and measures act 1976, ठीक आहे, हा सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. डिपार्टमेंट ऑफ कंझ्युमर अफेअर्सचे जे काही नवीन अपडेट असतात, ज्या काही नवीन घटना घडत असतात, महत्त्वाच्या ज्या काही केस लॉ समजा घडत असतात, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. सध्याच्याला जे आपण पाहतोय मिसलिडिंग ॲडव्हर्टाइजमेंट, ती अजय देवगण वगैरे ती पान मसाल्याची वगैरे जाहिरात करतायत, तर ह्याच्या बाबतीत सुद्धा केसेस चालू आहेत कोर्टामध्ये. तर ह्या सगळ्या अपडेट सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय आहे की तुमचा 60-70% सिलेबस जो आहे तो कॉमन असणार आहे. जो तुम्ही औद्योगिक न्यायालयाचा तुम्ही सहाय्यक प्रबंधकचा जरी फॉर्म भरला आणि तुम्ही इकडचा जरी समजा प्रबंधकचा फॉर्म भरला तर 60 ते 70% सिलेबस आपला कॉमन असणार आहे. आणि आपण जर ठरवलं की आपल्या अशा प्रकारच्या परीक्षांची तयारी करायची तर अशा वेळेस तुम्ही इकडचा फॉर्म भरल्यानंतर इकडचा पण फॉर्म तुम्ही भरायलाच पाहिजे.
ठीक आहे, ज्या कॉमन गोष्टींचा आपण अभ्यास करतो ते आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होईल. लेबर लॉचा सुद्धा तुम्हाला ॲडिशनली इकडे वाचायचे आणि इकडे कंझ्युमर कोर्टाचं वाचायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची भीती असते की लेबर कोर्ट तर कायदे मी कधी बघितलेच नाहीत, माझ्याच्याने होईल का? कंझ्युमर कोर्टाच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच लोकांच्या मनात भीती असते. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या गोष्टींचा विचार करायचा नाही. एक उदाहरणादाखल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, MPSCची तयारी करणारे विद्यार्थी तुम्ही बघितलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे MPSC तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची एक वेगळी जात निर्माण झाली असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, जे लायब्ररीमध्ये म्हणजे दिवसाचा आपला 8 ते 10 तासाचा वेळ आपला रेग्युलर डेली परसूटचा जर सोडला तर ते दिवसभर त्याच्यामध्ये लायब्ररीमध्ये असतात. ठीक आहे, रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत लायब्ररी चालू असतात ह्या विद्यार्थ्यांमुळे. तलाट्याची परीक्षा जी आली त्याची तयारी करतात, राज्यसेवा असू द्या, आरोग्यसेवक असू द्या, वनरक्षक असू द्या, ठीक आहे, त्याच्यानंतर अजून कुठल्याही प्रकारची परीक्षा असू द्या, UPSCची सुद्धा बरेच लोक तयारी करतात. म्हणजे सगळ्याच परीक्षांसाठी ते लोक तयारी करतात. जी जाहिरात आली त्या जाहिरातीच्या पाठीमागे लागायचं आणि पूर्ण वेळ आपला देऊन त्याच्यासाठी अभ्यास करायचा. इकडे तुम्ही कंझ्युमरचं जर तुम्ही बघितलं, आता क्लासमध्ये आपण सगळे लेक्चर शिकवतो तुम्हाला, ही म्हणजे प्रबंधकची जाहिरात असू द्या, ह्याची पण बॅच आपण सुरू केलेली आहे. आणि इकडची जी जाहिरात आहे आपली सहाय्यक प्रबंधकची असू द्या, त्याची पण आपण क्लासेस आपण सुरू केलेले आहेत. संध्याकाळी 9 वाजता तुमचं लाईव्ह लेक्चर असतं आणि त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळतं. तर ही जी बॅच असते ह्या बॅचमध्ये आपण सगळं जरी लिहून घेतलं तर फार तर फार एक 200 पेजेसचं रजिस्टर भरतं. 200 पेजेसच्या रजिस्टरच्या वर त्याच्यामध्ये किती जरी तुम्ही काढायचा कंटेंट म्हटलं तर तो तयार होत नाही. हे सगळे कायदे तुम्हाला दिसायला मोठी यादी दिसते, पण हे सगळे छोटे छोटेच आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही MPSCचे पोरं जे स्ट्रगल करत आहेत, त्या पद्धतीने अभ्यास करत आहेत, ठीक आहे, त्यांच्या 10% सुद्धा स्ट्रगल तुम्हाला करायचा नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती असायला पाहिजे MPSC तयारी करून म्हणजे बाकीचे जे विद्यार्थी MPSCची तयारी करतात खूप वर्ष झालं, हे सगळे लोक आता लॉच्या डिग्र्यांसाठी ॲडमिशन घेत आहेत. कारण MPSC एवढ्या जाहिराती काढते ज्याच्यामध्ये लॉची डिग्री हे इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे. ठीक आहे, एवढं जास्त त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये व्हॅकन्सीज लॉमध्ये निघत आहेत. मग आपण सगळ्या लोकांनी सुद्धा ह्याचा फायदा घेतला पाहिजे. हा सगळा क्राऊड तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये अजून आलाच नाही, पण हळूहळू तो विद्यार्थी तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये वाढत चाललेला आहे. तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये सगळे लोक पार्टिसिपेट करत आहेत. मग याची आपल्याला जाणीव असायला पाहिजे आणि आपण लवकरात लवकर आपली पोस्ट त्याच्यामध्ये सेक्युअर करायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही जर फक्त एकाच परीक्षेच्या पाठीमागे लागले, म्हणजे मला JMFCची परीक्षा द्यायची, ह्याच्या पलीकडे दुसऱ्या कुठल्याही परीक्षेवर मला कॉम्प्रोमाइज वगैरे करायचं नाही आहे, तर अशा वेळेस होतं काय की JMFCची परीक्षा आपली 2-2 वर्ष पुढे जाते. 2000 आता 25 चालू आहे, 2025चा एप्रिल महिना सुरू आहे, पण अजूनही 2024ची पण जाहिरात त्याच्यामध्ये झालेली नाही आहे. म्हणजे हे सगळं जे डिले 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 जे होत आहे आणि एवढं होऊन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जजमेंट सुरू आहेत की तुम्हाला म्हणजे आता केस सुरू आहे की फ्रेशर लोकांना परीक्षा देऊ द्यायची का नाही देऊ द्यायची. म्हणजे ऑलरेडी जे लोकांची जखम आहे त्याच्यावर एक प्रकारे मीठ चोळण्याचं काम चालू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर वाट बघत बसले, ठीक आहे, आणि ज्या येणाऱ्या आपल्या संधी हातातनं तुम्ही जर अशा घालत बसले तर एक दिवस त्याच्यामध्ये फार बर्डन आपल्यावर त्याच्यामध्ये कुठेतरी येऊ शकतं. ठीक आहे, आयुष्याचे खूप महत्त्वाचे आपले वर्ष बेरोजगार म्हणून आपण त्याच्यामध्ये घालवत आहोत. ठीक आहे, तर हे जर आपल्याला घालवायचे नसतील तर आलेल्या प्रत्येक संधीच्या तुम्ही पाठीमागे लागा. MPSCच्या विद्यार्थ्यांचं जे मी तुम्हाला सांगितलं ठीक आहे, म्हणजे आयुष्यातला खूप सारा वेळ त्याच्यामध्ये ते लोक फक्त लायब्ररीमध्येच घालतात. ठीक आहे, त्यांचं टुरिस्ट डेस्टिनेशन लायब्ररी असतं, कुणाचा लग्न समारंभ बघत नाहीत, गावाकडली दिवाळी बघत नाहीत, काही बघत नाहीत. ठीक आहे, पूर्ण वेळ त्याच्यामध्ये लायब्ररीमध्ये बसून ते लोक अभ्यास करत असतात आणि एक दिवस त्याच्यामध्ये कुठल्या तरी परीक्षेमध्ये त्यांना यश मिळतं आणि मग तो यशाचा गुलाल जो आहे तो त्यांचा अख्खा संघर्ष जो आहे, ठीक आहे, जो त्यांनी शांततेत केलेला तो सगळा संघर्ष तो गुलाल त्याच्यामध्ये दाखवत असतो. ठीक आहे, त्यामुळे हा यशाचा गुलाल जर आपल्याला लावायचा असेल तर मिळणाऱ्या प्रत्येक संधीसाठी तुम्ही प्रयत्न करा. JMFCच्या परीक्षेबद्दल वगैरे सुद्धा आपण बघतोय. ठीक आहे, मी तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी सांगत नाही आहे, पण ही सत्य परिस्थिती आहे. ठीक आहे, पेपर चेकिंग करणारे म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह प्रकारचे जे पेपर असतात त्या डिस्क्रिप्टिव्ह प्रकारच्या पेपरमध्ये बऱ्याच वेळेस आपण खूप चांगलं लिहिलेलं असतं. ठीक आहे, तरीसुद्धा पेपर चेकिंग करणाऱ्याचा हात जो आहे, ठीक आहे, तो त्याच्यामध्ये कुठेतरी आखडता आखडता असतो आणि त्याच्यामुळे आपलं त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस नुकसान होत असतं. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा JMFCचे इंटरव्ह्यू अगोदर 40-40 मिनिट त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू घेत होते आणि फार स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी चेक केल्या जायच्या. आता तो इंटरव्ह्यू 5 ते मिनिटावर आलेला आहे, म्हणजे 5 मिनिटं, 6 मिनिटं, 7 मिनिटं एवढ्या कमी वेळेत त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू घेत आहेत. त्यामुळे असं होऊ शकतं की तुमचं 1-2 वर्ष जे आहेत JMFCचे इंटरव्ह्यूचे फक्त आणि फक्त तुम्हाला योग्य प्रश्न विचारले नाहीत. ठीक आहे, म्हणजे तुमचा एरिया जो आहे तो समजा क्रिमिनलचा आहे, तुमचा सिव्हिलचा एरिया आहे आणि तुम्हाला प्रश्न विचारले कॉपीराईटवर वगैरे, समजा 4-5च प्रश्न विचारले, 5 मिनिटामध्ये कोणती प्रश्न विचारता येतात, 4-5 प्रश्न तुम्हाला कॉपीराईटचे विचारले आणि तुम्हाला पॅनलने बाहेर काढून टाकलं. ठीक आहे, असं सुद्धा तुमचं नुकसान त्याच्यामध्ये JMFCच्या इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच वेळेस होऊ शकतं. म्हणजे इंटरव्ह्यू म्हणल्यानंतर कुठे असं होऊ शकतं, पण महत्त्वाचं काय आहे की आता एकच अटेम्प्ट आपण एका अटेम्प्टची तुम्ही 2 वर्ष वाट बघायची, त्याच्यानंतर अजून बरेच वर्ष त्याच्यामध्ये ती गोष्ट चालणार आणि चालल्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये तुमच्यासोबत असा काहीतरी अन्याय होणार. ठीक आहे, आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन म्हणल्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टींची आपली मनाची तयारी असायलाच पाहिजे. पण एक सेफर साईड आपण काय केलं पाहिजे की बाकीच्या सुद्धा ज्या संधी आपल्यासाठी अवेलेबल आहेत या प्रत्येक संधीसाठी तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून होईल काय की आपली यशाची जी गॅरंटी आहे त्याच्यामध्ये कुठेतरी प्रबळ होईल. एका वर्षामध्ये 2 वर्षामध्ये आपल्याला यश त्याच्यामध्ये मिळू शकेल. ठीक आहे, 4-4 वर्ष, 5-5 वर्ष, 6-6 वर्ष, ठीक आहे, बरेच विद्यार्थी 9-9, 10-10 वर्ष त्याच्यामध्ये परीक्षेची तयारी करतात. मग ह्याच्यामध्ये होतं काय की आपला आयुष्याचा जो महत्त्वाचा जो काळ असतो तो कुठेतरी या सगळ्या परीक्षांच्या पाठीमागे लागल्यामुळे निघून जातो. ठीक आहे, तसं पाहायला गेलं तर आपल्या लॉच्या म्हणजे तयारीमध्ये विद्यार्थी पूर्ण वेळ त्याच्यामध्ये तयारी करणारे नाहीच आहेत. म्हणजे बरेच लोक प्रॅक्टिस करून त्याच्यामध्ये तयारी करतायत, बरेच लोक त्याच्यामध्ये आपलं बाकीचं समजा सगळं काही सांभाळत, फॅमिली वगैरे सगळं सांभाळत, त्याच्यामध्ये घराचा काही बिझनेस असेल तो सांभाळत त्याच्यामध्ये अभ्यास वगैरे करत आहेत. ठीक आहे, पण हा जर अभ्यास तुम्ही जरा थोडासा कमी करायचा म्हटलं, म्हणजे तुम्ही जरा वेळ जर आपला सगळा सक्सेसचा कमी करायचा म्हटलं तर तुम्ही जास्तीत जास्त परीक्षांसाठी तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू शकता. ठीक आहे, तर I hope की तुम्हाला मी पूर्णपणे आयडिया देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सहाय्यक प्रबंधकची वॅकन्सी अजूनही ओपन आहे, 10 एप्रिलपर्यंत त्याची फॉर्म भरायची तारीख आहे. आणि सध्या जी जाहिरात आलेली आहे प्रबंधक, ठीक आहे, रजिस्ट्रार जिल्हा ग्राहक मंच, याचा सुद्धा मी तुम्हाला सिलेबसची बेसिक आयडिया देण्याचा प्रयत्न केला आहे. I hope की तुम्हाला एक आयडिया आली असेल, तर तुम्ही ह्या परीक्षेचा सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. जवळपास 28 एप्रिल याची लास्ट तारीख आहे.
क्वालिफिकेशन काय लागतं? फक्त आणि फक्त लॉची डिग्री लागते. तुम्ही 1 वर्ष प्रॅक्टिस करायला पाहिजे, 2 वर्ष प्रॅक्टिस करायला पाहिजे, असं काहीच दिलेलं नाही आहे. टोटल वॅकन्सी किती आहेत? टोटल 20 जागा तुम्हाला या परीक्षेसाठी, म्हणजे 20 वॅकन्सीज त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. आपल्या कॅटेगरीचं आरक्षण आहे का बघायचं. जर आरक्षण असेल तर आपल्या कॅटेगरीमध्येच फॉर्म भरा. ठीक आहे. जर आरक्षण नसेल तर तुम्ही सरळ सरळ ओपनमध्ये फॉर्म भरू शकता. ठीक आहे. बाकी कॉम्पिटिशनच्या मानाने इकडे कॉम्पिटिशन फार जास्त कमी आहे. ठीक आहे. JMFCला एवढ्या जागा असतात तर त्याचे 9,000 10,000 फॉर्म असतात. मागच्या 9,000 फॉर्म होते. ठीक आहे. तर एवढं सगळे कमी फॉर्म असतात तुम्हाला तिकडच्या परीक्षेला. इकडे अजून तुमचा त्याच्यामध्ये लोंढा कमी होऊ शकतो, म्हणजे 1,500 2,000 फॉर्म असू शकतात. तुम्ही एक रेशो जर काढला तर तुमच्या लक्षात येईल की त्याच लेवलचं कॉम्पिटिशन इकडे सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. जेवढे जास्त नवीन कायदे, जसं मी तुम्हाला मागच्या बॅचच्या पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलं, सहाय्यक प्रबंधकची जी आपण बॅच सुरू केलं त्याचं पहिलं लेक्चर यूट्यूबवर अवेलेबल आहे. तुम्ही हे यूट्यूबवर ते लेक्चर बघून घ्या. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की जेवढे जास्त नवीन कायदे तेवढा आपला सक्सेसचा चान्सेस त्याच्यामध्ये जास्त असतात, कारण आपण सगळे लोकांचे कॉम्पिटिशन इक्वल लेवलला असतो. आपल्या अगोदरपासून तयारी करणारे काही लोक त्याच्यामध्ये नसतात. ठीक आहे. त्यामुळे जेवढे हे असे कायदे असतील हे सगळे कायदे आटोक्यात आणण्यासारखे आहेत, सगळे अभ्यास करण्यासारखं आहे, असं तुम्ही विचार करून या परीक्षेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही डाऊट असतील ह्या सहाय्यक प्रबंधकच्या परीक्षेबद्दल किंवा प्रबंधक जिल्हा ग्राहक मंचाच्या जाहिरातीबद्दल, ह्याची सविस्तर जाहिरात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी टाकलेली आहे. तुम्हाला जर मिळाली नसेल, तुम्ही अजून व्हॉट्सअप ग्रुपवर नसाल तर तुम्ही व्हॉट्सअपला तसं एक मेसेज करा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ती जाहिरात त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. टेलिग्रामवर मागचे मेसेजेस पण दिसतात, त्याच्यामुळे ती जाहिरात तिथे तुम्हाला सापडेल. ठीक आहे. सविस्तर जाहिरात बघून घ्या. 20 पोस्ट, 20 पोस्ट. त्याच्यानंतर वयोमर्यादा ओपनसाठी 38 वर्ष असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. कॅटेगरीवाल्यांसाठी 43चे आहे. दिव्यांग उमेदवार असेल तर त्याच्यामध्ये 45चे आहे. सरकारी कर्मचारी असेल तर त्याच्यामध्ये अजून 5 वर्षाचं रिलॅक्सेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. ठीक आहे. तर एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बाकी चाळणी परीक्षा आम्ही घेऊ असं ते लोक सांगतात. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला त्यासाठी फोन येतात की सर तुम्ही सहाय्यक प्रबंधकसाठी तुम्ही क्लास सुरू केले पण त्याच्यासाठी तर परीक्षाच नाही आहे. ठीक आहे. तुम्ही सर प्रबंधकसाठी क्लासेस सुरू केले पण त्यासाठी परीक्षाच नाही आहे. ठीक आहे. चाळणी परीक्षा घ्यायचं सध्याच्याला निश्चित नाही आहे. ठीक आहे. हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कारण ते जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. पण शक्यतो अशा प्रकारच्या परीक्षांमध्ये कुठेच डायरेक्ट इंटरव्ह्यू आता घेणं शक्य होत नाही आहे, कारण कॉम्पिटिशन प्रचंड वाढलेलं आहे. लोकांचा प्रॅक्टिसचा संघर्ष त्याच्यामध्ये वाढलेला आहे. कोर्टामध्ये आपण पाहतोय की 5-5 वर्ष 6-6 वर्ष प्रॅक्टिस करणारे कित्येक विद्यार्थी आज आपल्याकडे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करतायत. ठीक आहे. म्हणजे 7-8 वर्ष प्रॅक्टिस करून सुद्धा त्याच्यामध्ये आपण कुठेतरी प्रॅक्टिसमध्ये सेट होत नाही आहे. त्याच्यामुळे तिकडचा जो लोंढा आहे तो इकडे वाढलेला आहे. 2000 फॉर्म तर कमीत कमी आरामशीरच येऊन जातात, म्हणजे 1,500 2,000 फॉर्म तुम्ही पकडून चला. 15 जागांसाठी इंटरव्ह्यूसाठी MPSCचा रेशो किती असतो? 15 त्रिक 45, एकाच 3 कॅन्डिडेट त्यांना पाहिजे असतात. पण हे जर रेशो पार पुढे गेला तर अशा वेळेस सगळ्यांचे त्याच्यामध्ये म्हणजे इंटरव्ह्यू घेणं शक्य होत नाही. 2000 लोकांचे इंटरव्ह्यू कोण घेणार? JMFCसाठी सुद्धा आपण तेवढे इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही. ठीक आहे. सरकारी वकिलासाठी आपण तेवढे इंटरव्ह्यू घेत नाही. त्यामुळे 2000 लोक म्हणलं की एक चाळणी परीक्षा त्यांना घ्यावीच लागणार आहे.
ठीक आहे, म्हणजे फार रिअरली 1% चान्सेस आहेत की ते डायरेक्ट इंटरव्ह्यू घेऊ शकतात, जर समजा काही विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह विचार केला पोस्टबद्दल वगैरे. ठीक आहे, आता तुम्ही निगेटिव्ह विचाराबद्दल मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अशा बऱ्याच जाहिराती येत असतात, त्याच्यामध्ये आपण निगेटिव्ह विचार करून हातातनं आहे त्या संधी आपण घालवतो आणि एक एक दोन दोन वर्ष आपण दुसऱ्या परीक्षेची वाट बघत असतो. मी तुम्हाला त्या म्हणजे आपल्या BMCच्या ह्याच्याबद्दल लॉ ऑफिसरबद्दल सुद्धा सांगितलं. 53 पैकी आपले 36 आपल्या क्लासेसचे सिलेक्शन्स आहेत, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. ठीक आहे, हे सगळ्यासुद्धा परीक्षा कशा होत्या, थोड्या साईडचा सिलेबस होता, रेग्युलर प्रकारच्या जाहिराती नव्हत्या. ज्या विद्यार्थ्यांनी त्या परीक्षेला चांगलं म्हणून समजलं आणि त्याची तयारी सुरू केली, नावाला ती पोस्ट फक्त कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, पण आता त्या लोकांना त्याच्यामध्ये जवळपास 97,000पर्यंत पगार आहे. ठीक आहे, म्हणजे एवढं ते लोक आता कमवत आहेत. ठीक आहे, तर असं तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका. असिस्टंट लिगलच्या मागे जाहिराती निघाल्या होत्या, सगळा क्राऊड तिकडे गेला नाही, पण जे लोक गेले ते लोक सक्सेस झाले. ठीक आहे, अशा कुठल्या प्रकारच्या जाहिराती आल्या, Karad Law Classes त्याच्यामध्ये आता जवळपास 70 ते 80% सिलेक्शन्स आहेत. JMFCमध्ये सुद्धा आता 114 पैकी आपल्या आपल्या क्लासेसचे 76 विद्यार्थी सिलेक्शनमध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की कुठल्याही परीक्षेकडे तुम्ही निगेटिव्ह पद्धतीने बघू नका. ठीक आहे, आपल्याला अजून जास्त वर्ष आयुष्य आपलं बेरोजगार म्हणून आपल्याला जगायचं नाही आहे. आपल्याला काहीतरी आपल्या हातामध्ये चांगलं प्रतिष्ठित आयुष्य जगायचं असेल तर आपल्याकडे रोजगार असणं गरजेचं आहे, चांगलं पद आपल्याला त्याच्यामध्ये मिळणं गरजेचं आहे, तरच आपण एक मिनिंगफुल आयुष्य आपण त्याच्यामध्ये जगू शकतो. ठीक आहे, मुळातच आता असं झालंय की आपल्या माणसाची मुळात व्हॅलिडिटीच कमी झाली. ठीक आहे, म्हणजे 50 वर्ष म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त झाले. 50 वर्ष, 55 वर्ष, 60 वर्ष आपली पिढी जगली तर फार मोठी गोष्ट झाली, आणि त्यातल्या आपल्या आयुष्यातले आपण 40 वर्ष बेरोजगार म्हणून घालवतोय. ठीक आहे, मग नोकरी काय फक्त 10 वर्ष करायची का? त्याच्यामुळे जेवढं लवकरात लवकर जी पोस्ट तुमच्या हातामध्ये मिळेल, ठीक आहे, आपल्या आईवडिलांचं, आपल्या मुलाबाळांचं, ठीक आहे, बायकोचं, नवऱ्याचं जे काही स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे ते पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे तुम्हाला प्रयत्न करता येईल त्या प्रत्येक पोस्टसाठी तुम्ही प्रयत्न करा, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. आणि या पोस्टबद्दल काही जरी मनामध्ये डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता व्हॉट्सअपला, किंवा फोनही तुम्ही करू शकता. संध्याकाळी 6 पासून रात्री आपले 11पर्यंत, 11:30पर्यंत मी लेक्चरमध्ये असतो. तर संध्याकाळी 6 ते 11:30चा टायमिंग सोडलं तर तुम्ही मला फोनही करू शकता आणि तुमचे जे काही डाऊट असतील ते तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.